फौजदार चावडी पोलिसांनी पथसंचलन करून जनतेला दिलासा दिलाय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्तांनी सर्व पोलीस स्टेशन्सना सतर्क राहण्याचे आदेश दिले आहेत. फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय साळुंके यांनी शिवाजी पुतळ्यापासून पथसंचलनाद्वारे पोलीस यंत्रणा सज्ज आहे याची जनतेस ग्वाही दिली. या पथसंचलनाबाबत संजय साळुंके यांनी अधिक माहिती दिली.
आगामी लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम लवकरच आचारसंहिता जाहीर होणार आहे. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त, माननीय पोलीस उपायुक्त आणि सहाय्यक पोलीस आयुक्त यांनी दिलेल्या आदेशास अनुसरून आज फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये 2 पोलीस निरीक्षक, 1 पोलीस उपनिरीक्षक आणि सुमारे 50 होमगार्ड आणि पोलीस दलाच्या फौज फाट्यासह फौजदार चावडी ते शिवाजी पुतळा, शिवाजी पुतळा ते फौजदार चावडी या मार्गावर संचलन करण्यात आले. या संचलनाच्या पाठीमागचा उद्देश एवढाच आहे की आगामी निवडणुका ज्या आहेत त्या भयमुक्त वातावरणामध्ये निपक्षपातीपणे आणि शांततेमध्ये पार पाडताना कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती हाताळण्यासाठी पोलीस दल पूर्णपणे सक्षम झालेला आहे असा एक संदेश लोकांना जावा आणि लोकांच्या मध्ये तशा प्रकारची एक संदेशाच्या माध्यमातून भयमुक्तता व्हावी अशा पद्धतीचा उद्देश ठेवून आज शहरामध्ये संचलन करण्यात आलेला आहे.
शिवाजी चौक ते फौजदार चावडी असा पथसंचलनाचा मार्ग होता.